अ, अरे तुम दर्जे दर्जा दाखवला सिनेमान की मध्ये की मग येतील ना बघायला, दर्जा हवा आहे ना, मग ही घ्या musafiraa.
Musafiraa सिनेमाचं टायटल ट्रॅक लॉन्च झालाय आणि अर्थात सिनेमाचं अ, इतका जवळचा वाटतो कारण आपल्या सगळ्यांचा लाडका pushkar jog यामुळे दिग्दर्शन अ, करताना दिसणार आहे, निर्मिती केली आहे त्याने आणि ॲक्टिंगही केली आहे आणि तो उत्तम डान्सर आहे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आणि आता गाणं पाहून अम, त्याचं जे स्वप्न आहे की मराठी सिनेमाला अम, एका लेवलला लिहून ठेवायचं, त्यांचं स्टँडर्ड समोरच्यांना दाखवायचं, हे तो बऱ्याचदा बोलतो. आणि पुष्कर, आम्हाला याचा अभिमान आहे की तू नेहमी मराठी सिनेमासाठी अ, झगडताना दिसतोस आणि तसे तू तुझे सिनेमे बनवतोस.
हम्म. हो.
मला मुसाफिराच्या त्या गाण्याविषयी खास अ, ऐकायला आवडेल, कारण आधी ऐकल्यावर वाटलं ओके गाणं ठीक आहे, व्हिज्युअली कसं ट्रीट केलंय. नाव visually also तुम्ही छान ट्रीट केलंय.
Yeah, yeah. Yes, yes, yes.
तर हे जे सगळी भट्टी आहे ना, ती कशी जुळवून आणली आणि कसं सगळं झालं, काय सांगशील?
मराठी इंडस्ट्रीसारखं टॅलेंट मला नाही वाटत दुसऱ्या इंडस्ट्रीमध्ये कुठले आहे. दिग्गज आहेत सगळे, डिरेक्शन सगळंच सगळेच छान. फक्त ना मला कुठेतरी असं वाटत होतं नेहमी की कुठेतरी because आपण मुंबईत आहोत, इथे आधी बॉलिवूडचं वर्चस्व होतंच महाराष्ट्रामध्ये, पण आता साऊथ इंडियन फिल्मचं पण खूपच वर्चस्व, वर्चस्व नाही म्हणणार मी, पण अं, काय म्हणतात त्याला, इन इन्व्हॉल्वमेंट आली आहे.
हं. हं.
मग बाहेर हॉलिवूडच्या फिल्म्स येतात, त्यामुळे मराठी फिल्म्सकडे थोडं दुर्लक्ष होतं फ्रॉम प्रेक्षक म्हण किंवा मेकर्स म्हण. मला जे प्रेम दिलं लोकांनी ते माझ्या महाराष्ट्रीयन लोकांनी दिलं, महाराष्ट्राच्या जनतेने दिलं. त्यांच्यासाठी मी काय करतोय, तर माझी एक परतफेड त्यांना आहे की दर्जेदार सिनेमा मराठीत. नेहमी म्हणतात सोशल मीडियावर ना की आम्ही जेव्हा नेहमी म्हणतो की अरे थिएटर नाही मिळत, शो नाही मिळत, मग तिथे आम्हाला खाली काही बिंडोक माणसं म्हणतात की अ, अरे तुम दर्जे दर्जा दाखवला सिनेमान की मध्ये की मग येतील ना बघायला, दर्जा हवा आहे ना, मग ही घ्या musafiraa. याचं बजेट काय आहे ते मी सांगणार नाही because it's तुम्हाला दिसेल स्क्रीनवर.
हं.
So I have not bothered about budget. काय होईल, फार तर फार नुकसान होईल ना, होऊ दे ना, पण मला हे करायचं आहे आता. माझा तो हट्ट होता, ती एक विजन होती की आता जिंदगी ना मिलेगी दोबारा, सगळे म्हणतात ना की अरे यार क्या फिल्म थी, काय त्याचं ग्रँजर होतं. ऑफकोर्स त्यांच्याकडे बजेट्स खूप असतात, आमच्याकडे लिमिटेशन्स असतात, पण त्या लिमिटेशन्समध्ये तुम्ही कसं स्मार्टली प्लॅन करून असं एक गाणं करू शकता. सो ऑलवेज मला असं काहीतरी युथफुल करायचं होतं, यंग करायचं होतं, जे मराठी क्लब म्हणजे क्लब्समध्ये मराठी गाणी जर वाजली तर ती रुरल ठेक्यांची वाजतात.
बरोबर. हो, हो.
का मराठी म्हणजे म्युझिकला काही लँग्वेज नाही, ते कुठल्याही याच्यात वा you know so so मला कधी urban contemporary for Marathi youth जे क्लब्समध्ये जातात त्यांना ग्रूव्ह करायचं आहे किंवा ट्रॅव्हल गाडीमध्ये कुठेतरी जातात, सो त्यांना हे गाणं I want to create.
बरोबर. हं. हं.
आणि फॅन्टॅस्टिकली रिटन बाय मंदार चोळकर, रोहन रोहननी कमाल त्याच्यात कंपोजिशन केलं आणि विशाल ददलानी सरांनी गायलं आहे. खूपच म्हणजे हे सगळी माणसं कलेवर प्रेम करणारी, फक्त आणि फक्त पॅशन आमचं म्युझिक थ्रू हे त्यांच्यात कलेमध्ये दिसतं. आणि I am blessed to have Rohan Rohan Mandar and Vishal sir blessing me for this song. आणि हो, मी आवर्जून माझ्या टीमचं कौतुक करीन, because oil of स्कायमध्ये आम्ही I think सहा दिवस शूट केलं. ती जागा आहे ना, ती आईसलँडच्या खाली आहे. सो it is स्कॉटलंडपासनं दहा तास ड्राईव्ह आहे. सो आम्ही राहत होतो इन्व्हर्नेसला आणि रोज आम्ही सहा तास ट्रॅव्हल करायचो, दोनच तास शूट करायचो, कारण की तुम्ही अजून करूच नाही शकत, एवढी थंडी होती. It is not practically possible for a human to shoot.
थंडी असते तिकडे. Minus किती डिग्री सर?
मायनस आणि मायनस सेवन मायनस एट होतं. सो एव्हरीबडी वॉज शिवरिंग. आणि म्हणजे आम्ही, मला काळजी होती की अरे कोणी आजारी नको पडायला, because आणि माझ्यामुळे ते सुद्धा. पण एकानेही कंप्लेंट नाही केली. ते म्हणले नाही, तुला करायचं आहे ना, हम लोग करेंगे. आणि ते आता दिसतंय. So you know I am very happy. आणि मीडियाला पण तुम्हाला सगळ्यांना ते आवडल्यामुळे म- मी मला मला अजूनच मोटिवेशन आलं आहे. सो आनंद आहे आणि एवढंच म्हणेन की असेच दर्जेदार कलाकृती मी सादर करत राहीन. ह्या पुढचाही माझा जो प्लॅन आहे तो ह्याहून खूप मोठा आहे. So let God be with me, let you people bless me आणि you know I I can try my best.
Skydiving केलंय तुम्ही आणि अ, लिटरली मला असं माहिती आहे की अ, जरी तुम्हाला उ- उंचीची भीती वाटली नाही तरी तो क्षण काय असतो.
Yeah. हो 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 हो.
अं, तर स्कॉटलंडमध्ये Skydiving म्हणजे कुठे शोधलं आणि काय, म्हणजे फार असं माहिती नाहीये आपल्याला काही गोष्टी. अ, यांच्या बंजी जम्पिंग इथे होतं, Skydiving इथे होतं. स्कॉटलंडमध्ये Skydiving कुठे शोधून काढलंस आणि कुठे होतं, कारण लोकांना पण कळू दे.
Yeah. नाही, ह्याच्या मागे खूप रिसर्च आहे अगं. मी दोन तीन महिने खूप रिसर्च केला आणि म- मी युकेला खूप वेळा जातो, त्यामुळे लंडन, स्कॉटलंड मला तसं माहितीच आहे.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
मला तिकडचं बरीच तिकडचे बरेच टुरिस्ट स्पॉट्स माहिती आहेत.
हम्म.
अ, याची स्टोरी अशी आहे की स्क्रिप्टमध्ये Skydiving नव्हतं. मी तिथे गेल्यानंतर कायाकिंग होतं, एक गाण्यामध्ये कायाकिंग दाखवायचं होतं. पण माझे डी ओ पी म्हणाले, नाही यार, ये व्हिज्युअली मजा नाही आ रहा है.
हो, हां.
व्हिज्युअली त्या बोटमध्ये बसलेत, ते मजा नाही. म्हटलं ठीक आहे, मग काय करायचं? मग आम्ही ते सर्च करत करत म्हटलं अरे बस Skydiving आहे, पण ते खूप महाग होतं. म्हटलं महाग होतं ना, ठीक आहे ना, बघूया. आम्ही तिथे गेलो, त्या माणसांशी बोललो. काय होतं, खूप ठिकाणी लोकांना वाटतं की अरे बजेट बहुत आहे. बजेट नसतं काय, तुमच्या बोलण्यावर असतं, तुमच्या पटवण्यावर असतं. ऑल हॅपन्स. म्हणजे म्हणजे I believe in that.
आणि आपल्याला तिथली लोकं खूप सॉफ्ट कॉर्नरने पाहतात का?
हो हो.
म्हणजे म्हणजे कमी केलंय ते तिथे तुझं बजेट त्यांनी?
नाही, कमी नाही केलं, पण you know आता कसं होतं, कधी कधी मोठे फिल्ममेकर्स जेव्हा जातात तेव्हा म्हणतात आम्ही पाच दिवस शूट करू. पाच दिवस नाही लागत करायला, एका दिवसात करू की, बजेट तेवढंच ठेवा तुम्ही. So it's just smart planning.
हम्म.
आणि visually I I was very sure की व्हिज्युअली Skydiving मराठीत पण कोणी केलं नाही आहे skydiving.
हम्म.
I think we have only seen it in Zindagi Na Milegi Dobara आणि फ्यू तेलुगू फिल्म्स, पण मराठीत नाही झालं.
हम्म.
So I think visually it will be a treat for audience की अरे, आणि पाचही जणांनी केलं आहे.
मी सगळ्या मी खूप घाबरलो होतो because मी तिसऱ्यांदा केलं Skydiving. मी आधी केलं होतं, ह्यांनी कुणी केलं नव्हतं. सो मला खूप भीती होती की अरे ह्यांना काही you know वर गेल्यानंतर काही वर्टिगो झाला किंवा तिथे काही झालं किंवा लँड करताना सुद्धा इजा झाली तर ते you know मी स्वतःलाच माफ नाही करू शकणार. पण सगळ्यांनी डेअरिंग केली, म्हणले we are with you. सगळ्यांनी केलंय आणि ते दिसताना पण खूप छान दिसते, सगळे डाईव्ह करतायत आणि you know it's so I am happy the song song has turned out to be so good.
Musafiraa गाण्यासाठी विशालच का चॉईस होती? इंड मराठीतलं कोणी का नाही असं का कोणी गाऊ शकत नाही असं वाटलेलं का का तुला? किंवा काय विशालला फेवरेट त्याची निवड का झाली?
नाही नाही असं काही नाही. मराठीत पण ऑफकोर्स सगळे मस्तच गायक आहेत. It's just that या गाण्याची जी एनर्जी आहे, त्याचा जो एक वाईब आहे, तो I think कोण ह्याला गाऊ शकतं तर because Vishal, we have heard singing such tracks. विशालकडनं आपण अशी गाणी ऐकलेली आहेत. So I said Vishal try करून बघू, फार तर फार काय नाही म्हणतील ना. पण त्यांनी या त्या माणसाने म्हणजे I I thank Vishal Dadlani sir, I will be forever grateful to him. मग माझ्या एका फोनवर ते म्हणले हां गाणं पाठव. गाणं पाठवल्यानंतर एका तासात त्यांचा रिप्लाय आला की हां करते ना, कब करना है? तर म्हणलं सर हो करूया, पण तुमच्या पैशांचा आहे. नाही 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 पैसा छोड ना, गाना अच्छा लगा ना मैं कर रहा हूँ. सो हे हे कोण आहेत माणसं, म्हणजे एवढा मोठा संगीतकार, गायक, एवढा हंबल आणि फक्त गाणं आवडलं त्या गाण्याच्या प्रेमापोटी माझ्यासाठी करणं, त्याच्यासाठी मी कोणीच नाही आहे, पण केलं त्यांनी माझ्यासाठी. सो हे असे देव माणसं देव पाठवत असतो आणि I I am forever grateful Vishal sir for for your gesture.
Thank you. आणि अर्थात आम्ही ज्या पद्धतीनं बघतोय ते गाणं झालेलं, अजून बरेच मला वाटतं सिनेमाचे वेगवेगळ्या माध्यमातून आम्ही अ, ते आमच्या समोर येणार आहेत गोष्टी, तर आपण त्या तितक्याच थोडंसं प- पटकन रिव्हील नको करूया.
Yeah yeah yes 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 yeah
पण अर्थात हे गाणं जसं झालंय तसं आमच्या अपेक्षा वाढल्यात आता पुष्कर.
yes yes definitely definitely.
आणि अर्थात अ, खूप मस्त अ, तू केलंयस आणि अ, तुला इथे यश नक्कीच मिळेल.
Yeah yeah
तर.
Thank you. I really hope and you know I hope box ऑफिसला ही फिल्म चालेल because I been trying since last thirty years आणि इथे अनफॉर्च्युनेटली काय आहे, तुमचे बॉक्स ऑफिस नंबर्स मॅटर करतात आणि काय I I just kept going you know आणि मी थांबलो नाही कधी. पण I hope this time God is with me and hopefully box ऑफिसवर चालेल. <laughs> Thank you.